नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
मानस प्रचार हंसाबाई चॅरिटेबल ट्रस्टतर्फे सागावेश्वर शिवमंदिर येथे रामकथेचे आयोजन करण्यात आले आहे. माजी कॅबिनेट मंत्री व भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सरपंच, भाजप ग्रामीण उपाध्यक्ष, मानस प्रचार हंसाबाई चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक कर्णमदन जाधव यांच्या आयोजनाने कार्यक्रम संपन्न होत आहे. सागावेश्वर शिवमंदिर येथे 18 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 ते 9:30 ह्या वेळात रामकथा सांगितली जाणार असून जास्तीत जास्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेमार्फत करण्यात आले आहे. श्री रामजी मिश्रा महाराज यांच्या सुमधुर वाणीतून श्रीरामकथा ऐकण्याचा लाभ भाविकांना मिळत आहे. पहिल्या दिवशी मोठ्या प्रमाणात भाविकांनी सुश्राव्य श्रीरामकथा ऐकण्याचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मानस प्रचार हंसाबाई चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक कर्णमदन जाधव, अध्यक्ष देवदत्त तिवारी, शिवसेना कळवा मुंब्रा विधानसभा सहसंघटक ए. के. सिंह यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे.
सागावेश्वर शिवमंदिर, सागाव वरचापाडा, मानस प्रचार हौसाबाई चॅरिटेबल सेवा संस्थाद्वारा आयोजित ही कलश यात्रा आपण बघता, एवढी भीड जमलेली आहे. ही आज संपन्न झाली. आजपासून श्रीरामकथाचं आयोजन 18 तारखेपासून ते 25 तारखेपर्यंत होणार आहे. दरवर्षी ही कथा होते. या दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण ही कथा होणार आणि चांगली संपन्न होईल याची आमची यादी आहे. आणि कथा संपल्यानंतर भंडारा आहे ना, किती 27 तारखेला कथा संपल्यानंतर, शिवरात्री झाल्यानंतर आपला भंडारा पण आहे. धन्यवाद. आणि सांगू इच्छितो की जास्तीत जास्त भक्तगणांना येऊन रामकथाचा लाभ घ्यावा हीच विनंती.
नमस्कार, जय श्रीराम. श्री सागावेश्वर शिव मंदिर, वरचापाडा, मानस हौसाबाई चॅरिटेबल सेवा संस्था याच्या आयोजित रामकथेचा आयोजन केलेलं आहे. प्रतिवर्षाप्रमाणे माननीय श्री कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाने प्रतिवर्ष आम्ही रामकथा ठेवतो आणि भक्तगण खूपच मोठ्या संख्येने इथे येत असतात. 26 तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी रामकथेचा संपन्न होणार आहे आणि 27 तारखेला भक्तगण खूप मोठ्या संख्येने येऊन इथे तीर्थप्रसादाचा लाभ मोठ्या संख्येने घेत असतात. धन्यवाद.
ब्रिजेश पांडे जी, त्रिवेणी पांडे जी. मैं निवेदन करूंगा ब्रिजेश पांडे जी, त्रिवेणी पांडे जी, ब्रिजेश पांडे जी, त्रिवेणी पांडे जी, निवेदन करूंगा व्यासपीठ की तरफ आइए और महाराज जी से आशीर्वाद प्राप्त करिए. और मैं शिवम सत्संग मंडल की पूरी टीम से निवेदन करूंगा कि आरती के लिए आप लोग आगे जाए. और वीरेंद्र तिवारी जी स्टेज पे आ जाए, व्यासपीठ की तरफ तिवारी जी आ जाए. समय का अभाव है, नाम था आपका, मेरा ध्यान।
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.